योहान आठ बारा येशू म्हणतो, जगाचा प्रकाश मीच आहे. पिता म्हटला प्रकाश हो आणि पुत्र प्रगट झाला. ज्या वेळेला प्रकाश हो, देवाचं पुत्र, देवाचं वचन आणि पवित्र आत्मा यांचा संगम झाला, आकार विरहित पृथ्वी गोल झाली. शेपलेस पृथ्वीला शेप आला, रिकामी पृथ्वी भरून गेली, अंधकारमय पृथ्वी प्रकाशित झाली. ज्या वेळेला देवाचं वचन, सुवार्तेचं वचन आणि पवित्र आत्मा याचा संगम एखाद्याच्या जीवनात होतो, त्याच्या जीवनामधलं आकार विरहित जीवन त्याला आकार यायला लागतो. रिकामी जीवन देवाच्या उपस्थितीत भरून जातं, अंधकारमय जीवन प्रकाशित होतं. आणि तीच गोष्ट सुवार्तेत आहे. माझं जीवन आकार विरहित होतं, अस्तव्यस्त होतं. येशूला स्वीकारलं, मला क्षमा मिळाली. येशूला स्वीकारलं, मला उद्धाराचा अनुभव मिळाला. येशूला स्वीकारलं, मला पुनरुत्थानाची आशा मिळाली.